Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
काय सांगाल सर याच्या संदर्भात?
मी शिवराज भुमरे, सरपंच, ग्रामपंचायत पाचवड. आज आपल्याला कल्पना आहे की छत्रपती संभाजीनगरचे खासदार लोकनेते संदीपानजी भुमरे साहेब यांचा आज वाढदिवस संपूर्ण जिल्ह्याभरात आनंदात, उत्साहात आणि जल्लोषात साजरा होतोय. आज आपण इथं बघू शकता की सकाळी आठ वाजल्यापासून ते आता आता जवळपास तीन वाजता आहेत दुपारचे, भरपूर प्रमाणात अ, जनसागर या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी अ, या ठिकाणी आलेला आहे. साहेबांवरचं अ, लोकांचं प्रेम आणि लोकांवर साहेबांचं असलेलं प्रेम या अ, कार्यक्रमातून आपल्याला अधोरेखित होत आहे.
काय सांगाल सर, काय होतं आनंद करणार?
नक्की साहेबांना माझ्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यातल्या साहेबांच्या साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक, सर्व शिवसैनिक यांच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो. संत एकनाथ महाराजांच्या प्रार्थना करतो की त्यांच्या हातून गोरगरिबांची सेवा जी आत्तापर्यंत घडत आलेली ती यापुढे देखील अशीच घडत राहू या शुभेच्छा.
छान.
खासदार भुमरे साहेबांचा,
बोला तुम्ही,
खासदार संदीपान भुमरे साहेबांचा.
दोन शब्द बोला.
नगर जिल्ह्याचे खासदार आहे आणि त्यांचं जे काम आहे हे सगळं शिवसैनिकांना माहीत आहे, त्याच्यामुळं त्यांची काही मुलाखत देऊन सांगणं हे अति मला वाटत नाही. <laughs>
पाटील आहेत, जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे.
निकालचे सर, हो निकाल, थोडे मागं सरका.
लाडके खासदार श्रीमान संदीपानजी भुमरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज वैजापूरकडील सर्व मंडळी, नगराध्यक्ष असतील, सगळे आमचे मित्रमंडळ असेल, संभाजी रामाजी असेल, अरोरा असतील, आपल्या जैन संघटनेचे अध्यक्ष विठ्ठलाजी कांकरे असतील, हे सर्व आम्ही या धुळे बायपासला वासंती मंगल कार्यालयामध्ये साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व आलेलो आहोत.
तुम्ही थोडे मागं सर.
साहेबांना असंच त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची शंभरही वाढदिवस असाच सा-, साजरा होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दात
नगरचे खासदार आदरणीय भुमरे साहेब यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा. या सोहळ्यासाठी आम्ही सगळे इथं उपस्थित राहिलो आणि साहेबांसार साहेबांना खूप खूप आयुष्य लाभो आणि साहेब ज्या प्रकारे जनतेची सेवा करतायत ती सेवा प्रत्येक जनमानसानं व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि साहेबाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आमचे मित्र राजू भाऊ यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच.
सर, तुमचे नाव सांगा.
शेखर मस्के.
माननीय संदीपान पाटील भुमरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. सामान्य नेतृत्व आहे. आमदारकीपासून मंत्री, मंत्रीपासून खासदार साहेब झाले. सामान्य नेतृत्व हे नेतृत्व एक मोठी भरारी घेतली साहेबांनी. त्यानंतर आठवड्यात जे आपण बघितलं, आठ पैकी मला वाटतं साहेब एकमेव महायुतीचे खासदार आहे आणि हे सगळ्यात म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे आमच्या कार्यकर्त्यांना. एवढं फॅक्टर असताना बी इथं एकच फॅक्टर चालतं, भुमरे मामाचं फॅक्टर. त्यामुळं माननीय भुमरे साहेबांना वाढदिवसाच्या मी माझ्या कुटुंबाकडून, गोडे परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संदीपानजी पाटील भुमरे साहेब यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त विविध मतदारसंघातील माननीय पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, युवसेना जिल्हा प्रमुख, युवासेना जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी वासंती मंगल कार्यालय येथे उपस्थित राहत आहे. आमच्या वतीने, माझे इथं उपस्थित माझे सहकारी सर्व, आमच्या सर्व तालुक्याच्या वतीने साहेबांना खूप मोठं दीर्घायुष्य लाभो आणि साहेबांच्या विकासाचा असाच पराक्रम आयुष्यभर घडत राहू त्यांच्या चरणी एवढी एवढी नाचरणी प्रार्थना करतो. बोला.
हे खासदार, संभाजीनगरचे लाडके खासदार संदीपानजी पाटील भुमरे यांना, भुमरे साहेब, एकच साहेब, भुमरे साहेब यांना खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
वाढदिवसानिमित्त साहेबांना शुभेच्छा. असे मराठवाड्यातले नेते आमचे संदीपान पाटील भुमरे साहेब, गरीब दुबळ्या दुबळ्याचे सर्व काम व ग- शेतकऱ्यांचे नेते.